एक गाव असतं, त्या गावात एक माणूस राहत असतो. त्या गावाचं नाव असतं नेरवाडी. मग नेरवाडी त्या माणसाचं मूळ गाव असतं. त्याची बायको मुलं त्या गावात असतात आणि तो नोकरीला कोरेगाव बशी असतो, कोरेगावात. एकदा काय होतं, त्याची बायको आजारी पडती. मग बायकोचं पत्र येतं. पत्र आल्यावर बायको त्याला बोलवून घेते, मी आजारी आहे, तुम्ही घरी या. बर म्हणतो. मग तो, त्याचं नाव असतं गौतम. मग तो बायकोचं पत्र आल्यावर आपल्या गावाकडं निघाला. गावाकडे निघाल्यावर तो येतो रहिमतपूरमध्ये. मूळ गाव त्यांचं नेरवाडी. रहिमतपूरपासनं 5-6 किलोमीटरवर नेरवाडी असतं आणि तो नोकरी करतो ती गाव कोरेगाव. मग तो रहिमतपुरात येतो. रहिमतपुरात आल्या वेळ झालेला असतो, संध्याकाळची 6 वाजून गेलेले असते, अंधार पडत आलेला असतो. मग तो येतो पटकन आणि ST डेपोत जाऊन त्या साहेबासनी काय विचारतो, साहेब म्हणतो नेरवाडीला जाणारी ST कधी आहे? साहेब म्हणतो ST गेली, कधीच गेली, आता उद्या सकाळी 10ला ST आहे. आता काय करायचं म्हणतो, आपण घरला तर गेलंच पाहिजे, उद्यापर्यंत थांबून उपयोग नाही. मग एका टांगेवाल्याला विचारतो. टांगेवाला काय म्हणतो, बाबा रे आता वर आबाळ उठलंय, सोसाट्याचा वारा पण सुटलाय, पाऊस पण जोरात पडल, विजा चमकाय लागल्या त्या, मी काय नेरवाडीला येत नाही, आणि ती जंगलाचा रस्ता आहे, डोंगर आहे, ती रस्ता भयानक आहे, मला बाबा भीती वाटते रात्रीच तिकडे यायला. अहो असं काय करताय टांगेवाले मामा, मी तुम्हाला जादा पैसे देतो, पण चला हो, माझी बायको आजारी आहे, मुलं आहेत घरात लहान. अरे बाबा तुझी मुलं आहेत, बायको आजारी आहे, मला मान्य आहे, पण मी काय रात्रीच तिकडे येणार नाही, ती रस्ता काय चांगला नाही, पाहिजे तर तुझ्या बायकोला बरं वाटावं मी देवाला प्रार्थना करतो, असं ती टांगेवाला मामा म्हणतात. मग तिथनं गौतम निघतो, एका चहाचं हॉटेल दिसतं तिथं जातो, चहा पितो आणि चहावाल्याचंच दुसरं सायकलीचं दुकान असतं, सायकली भाड्याने द्यायच्या विकत द्यायच्या. तर चहा पिल्यावर चहावाल्या मामाला काय तो म्हणतो गौतम, मामा मामा तुमच्यात सायकल भाड्याने मिळेल का? तर ती चहावाले मामा म्हणते मिळेल की, भाड्याने पण आहे विकत पण आहे. मग गौतम काय म्हणतो, आपण भाड्याने घेण्यापेक्षा विकत घेऊया सायकल.
मग ते सायकल विकत घेतो आणि आपल्या गावाकडं निघतो नेरवाडीला. रात्र झालेली असते, पाऊस भरून आलेला असतो, विजा चमकत असते, पण तरी ते आपल्या घरला जायच्या वडीनं तसाच अंधारातून जातो. बरंच अंतर चालून जातो, सायकलवरनं जातो. पुढं पुढं गेल्यावर त्याला चालणं अशक्य होतं. वारा जोरात सुटतो आणि पाऊस पडायला सुरुवात होती, विजा कडकड कडकड आवाज करते. मग तो एका झाडाखाली थांबतो. भिजून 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 लादा झालेला असतो. झाडाखाली थांबतो, तिथंच सायकल लावतो. आता झाडाखाली थांबणं पण त्याला अशक्य होतं, का तर जोरात पाऊस सुरू असतो, झाडाचं टाप टाप थेंब आधीच भिजलेला अंगावर पडत असते. तो काय तेवढ्यात त्याला एक समोर एक हवेली दिसते. हवेली दिसल्यावर तो काय म्हणतो, पाऊस थांबेपर्यंत आपण त्या हवेलीत जाऊन थांबूया असा मनाला विचार करतो आणि येतो. येतो त्या हवेलीपाशी. आल्यावर काय होतं, गेटचं दार उघडतो, बाहेर कोणी नसतं. पण तो आत आल्यावर गेटचं दार आपोआपच बंद होतं. तरी ते लक्ष देत नाही, म्हणतो झालं असेल बंद, का तर त्याला आत जायचं असतं, पाऊस पडत असतं. आत जातो तर समोर एक दालन दिसतं. त्या दालनात वाघाची सिंहाची चित्र लावलेली असते. झोपाळा एक असतो, तो मनानंच झोपाळा हलत असतो, त्याच्यावर कोण बसलेलं नसतं. एक काळं भोर मांजर म्याव म्याव करत सगळीकडं पळत असते. ही जरा त्या गौतमला विचित्रच वाटतो, पण आता तो थांबतो तिथं. तेवढ्यात दार करकर वाजतं आणि एक आजोबा बाहेर येतात. ते म्हणतात, पाहुणं वाट चुकला काय? मग गौतम म्हणतो, नाही हो मग आजोबा, पाऊस लय पडायला लागलाय, विजा कडकडायला लागल्या त्या, म्हणून मी इथं आसऱ्याला आलोय. पाऊस थांबला, विजा थांबल्या की मी जाईन घरला. माझं जवळच गाव आहे, पण पावसामुळे मी इथं येऊन थांबलोय. मग ते आजोबा म्हणतात, थांबा थांबा, मग चला आत खोलीत वर. तर तो गौतम म्हणतो, कशाला अहो, मी इथंच थांबतो. नाही नाही नाही, पाहुण्याने असं दारात थांबायचं नाही, चला म्हणतो. मग ते घेऊन जातो, वर जातो घेऊन एका खोलीत गौतमला बसवतो, गरम गरम चहा आणून देतो. तेवढ्यात एक बाई ती केस सोडलेली बरं का,
सरस्वतीचं नाव.
बाई येते केस सोडलेली, ती हसत असती, खा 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 नुसती हसत असती. मग गौतम त्या आजोबासनी म्हणतो, आजोबा म्हणतो, माझं तुकाराम नाव आहे आणि ही हसणारी जी तरुणी आहे ती या घराची मालकीण आहे लक्ष्मी. तर तिला वेडाचा झटका येऊन वेड लागलेला असतंय.
तिच्या नवऱ्यानं दुसरी बायको आणलेली असती म्हणून तिला वेड लागतं, असं म्हणतो. आणि तुकाराम गरम गरम चहा आणून गौतमला देतो. गौतम चहा पितो. मग थोड्या वेळाने एक बाई पांढऱ्या साडीतली तिथे येते आणि ती म्हणती, पाहुणं राहावा आजच्या रात्रीला इथंच, पाऊस बिजा बाहेर आहे त्या कडकडत्या त्या, आता काय तुम्ही जाऊ नका, जेवूनच जावा. तर गौतम म्हणतो, नाही नाही हो बाई, मी जेवून जाणार नाही, माझं इथनं गाव जवळच आहे, पाऊस थांबला की मी जाईन. अहो तसं कसं, जेवूनच जावा म्हण. मग ते गौतम थांबतो थांबतो. तर ती पांढऱ्या साडीतली बाई गौतमला काय म्हणते, चला तुम्हाला आमचा वाडा दाखवतो फिरवून. अहो कशाला, गौतम म्हणतो, नाही नाही चला चला. मग ती पांढऱ्या साडीच्या बाईवर जातो. तिथनं हाक मारती, मोती मोती बाहेर ये बाबा. मग ती गौतम म्हणतो, बाईसाहेब मोती कोण आहे? अहो कुत्रा आहे. बघत्या तर एक तरुण बाहेर होतो, त्याचे बाहेर येतो आणि त्याचं नाव असतं संजय. तो का नाही संजय हातात त्याच्या पुस्तक असतं, ते वाचत बसलेला असतो. मग ती आत नेती त्याला गौतमला, ती बाई पांढऱ्या साडीतली, तिचं नाव असतं बिजली. ती आत नेती ती काय म्हणती, ह्यो संजय. मग संजय सांगतो. तर मग गौतम आपली ओळख करून देतो, संजय पण ओळख करून घेतो एकामेकाची. आवो हे पुस्तक कसलं वाचतंय? आवो मी मेलेली माणसं जेवढी आहेत त्यांच्या आत्म्या भूत जेवढी झाली आहेत त्यांना शरीर मिळेल का, ह्याचा मी शोध घ्यायला लागलोय. शोध करायला लागलोय म्हणजे रिसर्च करायला लागलोय, म्हणजे शोध घ्यायला लागलोय. बरं म्हणते. अहो काय सांगायचं, माझी बायको, माझं एका मुलीवर प्रेम होतं संजय म्हणतो, पण तिचा ॲक्सिडेंट वारली हो. पण ती ज्या दिवशी माहेरी गेली त्या दिवशीच तिचा ॲक्सिडेंट झाला. पण त्याच रात्री ती माझ्या घरी आली. तिनं माझ्यावरती मला म्हणजे आपण लग्न करूया. मग आम्ही दोघांनी लग्न केलं आणि दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये बघतोय तर ती मेलेली. म्हणजे ती तिचं शरीर आत्मा रूपानं माझ्यापाशी आलं होतं, मेली तरी तिनं लग्न करायची इच्छा पूर्ण केली, असं संजय सांगतो. मग ती बिजली निघून जाती. मग संजय त्या गौतमला काय म्हणतो, तुम्ही कशाला इथं थांबलाय? अहो पाऊस विजा कडकडत्यात म्हणून मी थांबले, मी पाऊस थांबला की जाणार आहे. अरे बाबा जा लवकर इथनं, इथं थांबू नकोस, इथं थांबलास की इथनं तू परत जाणार नाहीस.
बर. तेवढ्यात त्या घराचा मालक एक वीरसिंह, तो म्हणतो, त्याच्या हातात कायम बंदूक असते. तो म्हणतो, पाहुणं आज रातभर इथंच राहावा, उजाडलं की बाहेर जावा. इथं यायला आत रस्ता आहे पण बाहेर जायला रस्ता नाही. संजय म्हणजे असं ते वीरसिंह म्हणतो. गौतम चमकतो, बसतो तिथं. तेवढ्यात ती पांढऱ्या साडीतली बाई येते आणि ती घरची मेन मालकीण असती लक्ष्मी, ती पण येते आणि पांढऱ्या साडीतल्या बाईला गोळी घालती. पांढऱ्या साडीतल्या बाईला गोळी घालताना तुकाराम गडी असतो, तो आडवा जातो आणि तुकारामला गोळी लागते आणि तुकाराम मरतो. तुकाराम मेल्यावर परत त्या बाईला, पांढऱ्या साडीतल्या बाईला परत ती लक्ष्मी मेन मालकीण असते ती गोळी घालती. ती बिजली नाव असतं तिचं, ती मरूनच झोपाळ्यावर पडती. झालं. त्या बिजलीला मारली म्हणून वीरसिंह आपल्या बायकोला म्हणजे लक्ष्मीला माराय धावतो. त्या बायकोला म्हणजे लक्ष्मीला माराय धावतो. माराय धावल्यावर लक्ष्मी येती आणि संजयवर गोळी झाडती, संजय मरतो. आणि लक्ष्मी मग बिजलीला मारल्यावर तो घराचा मेन मालक वीरसिंह असतो, तो लक्ष्मीला मारायला जातो म्हणजे त्याच्या बायकोला मारायला गेल्यावर लक्ष्मी पळत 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 जाते, तिच्या मागणे वीरसिंह पळत जातो आणि त्याला रात्रीचा गच्चीवर दिसत नाही, रात्रीचा अंधारा, तो वरनं गच्चीवरनं खाली पडतो आणि मरतो. वीरसिंह मेल्यावर लक्ष्मीला काय वाटतं, आपण तर जगून काय करायचं, म्हणून लक्ष्मी खाली उडी घेते, तीही मरते. झालं, 5 खून होते घरात, 5 जण मरते. ती गौतमला बघून धक्का बसतो, सगळं हे विचित्र असतंय तिथं, हे बघून धक्का बसतो. मग गौतम काय म्हणतो, तोपर्यंत उजाडतो उजाडतो. गौतम उठतो, ते पहिलं पोलीस स्टेशनला जातो, तिथं इन्स्पेक्टरला सांगतो माझ्याबरोबर चला, असं असं एका हवेलीत 5 खून झालेत रात्री. मग इन्स्पेक्टर पोलीस फौज तिथे येत्यात, वरनं खाली बघत्यात पण एकही माणूस तिथं आढळत नाही. एकही माणूस आढळत नाही म्हटल्यावर इन्स्पेक्टर म्हणतात कुठं आहे खून, तर कोणीच दिसत नाही. मग गौतम वर संजयच्या खोलीत जाऊन बघतो, संजयची खोली आहे तशीच असती, फक्त ती त्याचं रिसर्च संजयचं चाललेलं असतं पुस्तकाचं, की भूतांना शरीर द्यायचं, ह्याच्यावर ते संजय शोध करीत असतो. ते पुस्तक तेवढं दिसतं गौतमला, बाकी काही कुठं थांग पत्ता नसतो. पोलीस म्हणते कुठं आहे, 5 खून झालेली इथं काहीच नाही. तेवढ्यात ती हवेली ज्या मालकाने विकत घेतलेली असती ती मालक तिथे येत आणि तो म्हणतो काय झालं काय झालं म्हणल्यावर मग पोलीस सांगत्यात, संजय ही गौतम पण सांगतो की असं असं रात्री इथं 5 खून झाल्यात, रात्रभर इथं असं चालू होतं, ते सगळं सविस्तर घडलेलं त्या घरमालकाला सांगतो. मग घरमालक काय म्हणतात, हे रात्री घडलेलं नाही, हे जे तुम्ही बघितलं ते 15 वर्षापूर्वी ह्या हवेलीत घडलेलं आहे आणि अधूनमधून ते आत्मे येतात आणि असा खेळ खेळत बसत्यात. नशीब तुम्ही त्यात अडकला नाही रात्री, नाही तुमचं पण सहावं पिशाच्च झालं असतं. असं म्हणल्यावर गौतमच्या अंगावर सरसरून काटा येतो. मग तो म्हणतो, आपण रात्री ज्या हवेलीत आलोय त्या हवेलीतला माणूस एकही किंवा स्त्री एकही जिवंत नव्हती, सगळी मेलेली होती. आणि रात्री कोणतरी वाटसरू आला की ती पुन्हा जागृत होऊन ती पिशाची यायची आणि त्या वाटसरूला आपल्यात सामील करून घ्यायची. पण नशिबाने गौतम बचावला. रात्रभर तो मेलेल्या आत्म्याशी बोलत होता, खात होता, चहा पेत होता, सगळं मेलेल्या आत्म्यांच्या बरोबर. मग गौतम हो ते घरमालक सांगते, आम्ही सुद्धा इथं वास्तव्य करत नाही, फक्त हवेली घेऊन ठेवल्या पण राहत नाही आम्ही इथं. आणि मग पोलीस निघून जात्यात, घरमालक जातो. मग गौतमी आपल्या घरला येतो, बायको पोरांचं बघतो, बायकोला औषध पाणी करतो, आनंदाने राहतो. आता म्हणतो किती रात्र झाली, किती पाऊस पडला, त्या हवेलीत परत जायचं नाही.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.